लातूर लोकसभा nilanga विधानसभा मतदारसंघातील या तीन ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ही एक नंबरला आहे.
मतदान हा
या ठिकाणी नागरिकांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कुठल्याही भूलथापाला बळी न पडता वंचित बहुजन आघाडीला मतदान करून या ठिकाणी एक नंबरवर ठेवलेला आहे.
स्वाभिमान जेवण पाहिजे मला.
मी या पालापूर, मिलिंदनगर, पालापूर, दादगी या सर्व गावच्या भीमसैनिकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. मित्रांनो, तुम्ही बाळासाहेबाचा व आपल्या समाजाचा स्वाभिमान जपला. तुम्ही बाळासाहेबाला मतदान करून आम्ही आजही बाळासाहेबाच्या सोबत आहोत हे दाखवून दिलं. आणि या प्रस्थापित पक्षाच्या कुठल्याही 1 रुपयाला 2 रुपयाला आम्ही लाचार न होता आम्ही शेवटपर्यंत बाळासाहेबासोबत राहणार हे दाखवून दिलं. त्याबद्दल आपले सर्वांचे अभिनंदन. हा विकाऊ समाज नाही, हा स्वाभिमानी समाज आहे. हे दादगी, पालापूर, मिलिंदनगर येथील नागरिकांनी दाखवून दिलेला आहे, भीमसैनिकांनी दाखवून दिलेला आहे आणि आपला जय भीम म्हणण्याचा अधिकार कायम ठेवला आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो आणि आपण असेच कायम एकनिष्ठ आंबेडकर घराण्यासोबत राहावे व बाळासाहेबाची चळवळ आणखीन मजबूत करावी व या चळवळीसाठी आपलं असंच योगदान राहावं, असेच या ठिकाणी आपल्याला परत एक वेळेस शुभेच्छा देतो. जय भीम, जय वंचित.